त्या जाताना साल्हेर किल्ल्याला नाशिकच येणार. जायचं म्हणल्याच्या नंतर त्याला दौरा नाही म्हणता येत, आपण दर्शनाला तिकडे चालले. पण बालेकिल्ला आणि फिले किल्ला कोणाचा नसतो. बालेकिल्ला आणि फिले किल्ल्यात काय संबंध आहे कोणाचा? हे जनतेचा बालेकिल्ला आहे. त्या नाशिक जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेत कोणाचा बालेकिल्ला आणि फिले किल्ल्यात काय संबंध?
छगन भुजबळांनी राजीनामा द्यावा अशी मागणी मराठा समाजातील मोर्चाच्या वतीने करण्यात येते.
आज राज्यपालांना
आज राज्यपालांची
असं द्या म्हणून देत असतो हे देव, द्या म्हणून देत नसतो ते. ते आणखीन घ्यायला बसलं पण देणार नाही. त्यांनी ते द्यावं ना द्यावं हा माझा मुद्दा नाही आणि मी त्यात पडणार सुद्धा नाही. मी इतक्या त्याच्यासारखा खालच्या दर्जाला खालच्या विचारात जात नाही. फक्त त्यांनी जे नाभिक समाजाचा अपमान केला त्याची माफी मात्र ओबीसीचा नेता खास तेव्हा असला त्यांनी माफी मागायला पाहिजे, कारण ते सुद्धा गोरगरीब आहेत आणि त्याचेच आहेत. त्यांचा जे अपमान केला आणि त्यांनी जर माफी नाही मागितली त्याचा अर्थ असा होतो की जाणून बुजून अपमान केला, मी नाही माफी मागणार, मी मगरूर आहे, माझ्या अंगात मस्ती आहे, असा त्याचा अर्थ होतो.
नवी मुंबईच्या आपल्या आंदोलनाची सांगता झाली त्यावेळी जे जे सरकारकडून आपल्याला आश्वासनं जी त्या कॉपीज वगैरे दिल्या गेल्या होत्या, त्यामध्ये आता काही नवीन अपडेट आतापर्यंत, कारण 10 तारखेपासून तुम्ही परत एकदा उपोषणाला बसता, आतापर्यंत काही पुन्हा नव्याने काही त्याच्यामध्ये घडामोडी घडल्या, सरकारकडून काही नव्याने पुन्हा एकदा आपल्याशी काही बोलणं वगैरे करण्यात आलं?
नाही, बोलणं नाही झालं, परंतु 10 तारखेच्या आमरण उपोषणाची घोषणा केल्याच्या नंतर मंगळवार बुधवारची कॅबिनेट सोमवारी झाली. त्यांनी त्याच्यावरती निर्णय घेतले असं आम्हाला ऐकू माहिती आहे बरेचसे, परंतु आमचा मुद्दा आहे की राजपत्रित जी अधिसूचना काढली त्या 2001च्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून, म्हणजे ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे त्या कायद्यात दुरुस्ती करून जी अधिसूचना काढली, तर आमचं मत एवढं आहे की येत्या विधान विशेष अधिवेशनात त्या अधिसूचनेचं अध्यादेशात कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करावी 15 तारखेला, हे आमचं म्हणणं आहे. म्हणून 10 तारखेला आमरण उपोषण.
आपल्या आंदोलनावरती आता काही नेत्यांकडनं टीका देखील होते. आता काही दिवसांपूर्वी राज ठाकरे नाशिकमध्ये आले होते, तर तुम्हाला अध्यादेश मिळाला होता, तर तुम्ही गुलाल उधळून विजय उत्सव केलं होतं, मग आता हे आंदोलन कशासाठी असं काही नेते प्रश्न उपस्थित करतायत.
नाही, त्यांच्या पाठीशी प्रचंड प्रमाणात मराठा समाजाचे सुद्धा पोर आहेत. ते असे कधीच असं बोलत नाही, परंतु नाशिकला आलं का ते नाशिकचं पाणीच तसलं, त्यामुळे ते नाशिकमध्ये होते तेवढ्या पुरतं बोलले असते ना, आता ते बदलते.
पण आता जे तुम्ही आंदोलन करताय 10 तारखेपासून, हे आंदोलन कशासाठी नेमकं, म्हणजे काय त्यामध्ये प्रमुख मागण्या आहेत?
जो सगळ्या सोयऱ्यांचा कायदा आहे की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी तो कायदा, त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला फक्त एक पत्र बघायचं, त्याच्यासाठी हे आमरण उपोषण आहे. आंतरवालीसह राज्यातल्या केसेसच्या बाबतचं ठरलं होतं, त्याची प्रक्रिया आणखीन सुरू नाही. काल मिळाली माहिती प्रक्रिया सुरू केली म्हणून. काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबाचे फोन आले होते की प्रक्रिया सुरू आहे. कोपर्डीच्या खटल्याबद्दलचा पण विषय आहे. ज्या ज्या मागण्यात आणि हैदराबादचं गॅजेट ते घेतो म्हणले होते, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट, सातारा संस्थांचं गॅजेट हेही घेऊ बोलले होते, त्याची प्रक्रिया सुरू झाली नाही. कारण 15 तारखेला अधिवेशन आणि ही प्रक्रिया त्यांना 10 तारखेपासून सुरू करावी लागणार. ते अंदाजात दिसत नाही म्हणून 10 तारखेला पुकारलंय. आमचा मत.